Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
खासदार sanjaykakapatil यांना उमेदवारी जाहीर होताच कवठेमहांकाळमध्ये समर्थकांचा जल्लोष. भारतीय जनता पार्टीने दुसऱ्या टप्प्याची भाजप उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केलेली आहे. या यादीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघासाठी खासदार sanjaykakapatil यांची तिसऱ्यांदा उमेदवारी भाजपने जाहीर केलेली आहे. विद्यमान खासदार sanjaykakapatil यांना भाजपने उमेदवारी जाहीर केल्याने उमेदवारीविषयी सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम मिळालेला आहे. खासदार sanjaykakapatil यांना उमेदवारी जाहीर होताच कवठेमहांकाळ शहरात समर्थकांनी फटाके लावून जल्लोष साजरा केला. यावेळी नगरसेवक अजित माने, रणजित घाडगे, ईश्वर वनखडे, अजय पाटील, मोहन खोत, पांडुरंग सगरे, दयानंद.
सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय sanjaykakapatil यांचं उमेदवारीचं तिकीट आज अ, भाजप भारतीय जनता पार्टीनं फायनल केलेलं आहे आणि निश्चितपणे काकांचं जिल्ह्यामध्ये जे काम आहे या कामाच्या जोरावरच काकांना पक्षश्रेष्ठींनी जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची परत एकदा संधी दिलेली आहे. व आज उमेदवारी जाहीर झाल्या निश्चितच या अ, विरोधकांनी समजायचं आहे की आज उमेदवारी निश्चित आहे तर विजय पण हा शंभर टक्के निश्चित आहे आणि हॅट्रिक पक्के आहे. आता फक्त नुसतं लीडच मोजायचं आहे, एवढंच आता फक्त राहिलेलं आहे. संजय काकांचा.